आज एका खूप मोठ्या माणसाचा वाढदिवस आहे. तसं मी आजपर्यंत त्यांना एक दोन वेळेस क- फो- फोन केला असेल, जास्त वेळ माझं त्यांच्याशी बोलणं झालं नाही, कारण त्यांच्या पक्षाचे काही तत्व मला पटत नाही आणि मी कुठल्याही पक्षाशी बांधील नाहीये. त्याच्यामुळे मला फारसे त्यांचे त्यांच्या पक्षाचे जे तत्व आहे ते पटत नाही, म्हणून मी त्यांना फारसे कामं सांगत नाही. पण आज खरंच अशा माणसाबद्दल मी बोलणार आहे किंवा अशा माणसाचा आज वाढदिवस आहे की ज्यांनी जी परंपरा असते त्या परंपरेला लाथ मारून आपलं अस्तित्व निर्माण केलं. ज्यांनी म्हणजे बघावं त्या माणसाकडे तर शरीर अशी धाम धिप्पाड असं काही नाही. प्रॉपर्टी, राजकारणी म्हटल्याच्या नंतर करोडोची बापदाद्यांची प्रॉपर्टी असते, त्या व्यक्तीकडे बापदाद्याची प्रॉपर्टी नाही. त्यांचे कोणाचे तरी त्यांचे मामा, काका, चुलता, बाप, आजोबा कोणीतरी राजकारणात आमदार, खासदार किंवा कुठल्या तरी एका पदावर असते. त्या माणसाचं कोणीच पदावरही नाही, म्हणजे परंपरेने लाभलेलं राजकारण सुद्धा त्यांना नाही. किंवा मग आपण स्वतः कुठल्या तरी एका गलेलठ्ठ संपत्ती आहे आपल्याकडे असंही नाही. किंवा राजकारणात आपण जे म्हणतो की बहुसंख्य असलेली जात असायला पाहिजे, ती जातही त्या माणसाकडे नाही. तरी तो माणूस राजकारणाचा किंग मेकर झाला. कसा तर त्यांचा पक्ष, मी जसं अगोदरच बोललो की त्या पक्षाचे भलेही मला काही तत्व पटत नसतील, स्पष्टच बोलतो, बीजेपी त्यांचे काही तत्व भलेही मला पटत नसतील, पण त्या पक्षामध्ये माणसाला मोठं करण्याची ताकद आहे. जो सर्वसामान्य कार्यकर्ता होता, फक्त निष्ठेने त्यांनी काम केलं. नाव सांगतो त्यांचं, नितीनजी भुतडा. उमरखेडमध्ये एक नामवंत नाव आहे, आज आहे. कारण काय तर त्यांनी केलेली निष्ठावंत पक्षाची सेवा. गेल्या दहा ते वीस दहा पंधरा वर्षा अगोदर किंवा दोन हजार चौदाच्या अगोदर अगोदर त्यांचं अस्तित्व असं फारसं नव्हतं. पण जेव्हा बीजेपी हा पक्ष सत्तेत आला, त्या माणसांनी जी म्हणजे मराठ्यांचीच का म्हणा ना, मराठ्यांची जिथं सत्ता खूप मोठं प्राबल्य आहे. मी स्वतः मराठा समाजाचाच मुलगा आहे, पण ज्या मराठा समाजाचं खूप मोठं प्राबल्य आहे, खूप सारी तिथं संख्या आहे, त्या मराठा समाजाचे काही नेते होते, पण त्या नेत्यांना म्हणजे परंपरा लाभली होती, त्यांचे आजोबा पंजोबा राजकारणात होते, त्यांच्याशी टक्कर देणं आणि त्या समाजाची आज राजकारणात समाज म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे की त्या समाजातून येणं आणि राजकारणात काम पाहिलं जात नाही असं म्हणतात, समाज पाहिला जातो, जात पाहिली जाते. तर तेवढ्या मोठ्या दिग्गज नेत्यांना टक्कर देणं ही सोपी गोष्ट नव्हती. त्या परिस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षाचा एकदा नाही, दोनदा नाही तर तीनदा आमदार निवडून आणणं ही गोष्ट सोपी नव्हती. त्या माणसाने एकदा नाही, दोनदा नाही तर सलग तीन वेळा बीजेपी पक्षाचा उमरखेड महागाव मतदारसंघातून आमदार निवडून आणला. मानावं लागेल की किंग मेकर आहेत ते खरे. भलेही त्यांच्या ज्यांच्या विरोधात जे लोक दहा वर्षापूर्वी पंधरा वर्षापूर्वी बोलत होते त्यांना विरोध करत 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 राहिले. शेवटी त्यांच्या सोबत जाण्यासाठी त्यांना मजबूर व्हावं लागलं, त्यांच्या सोबत जावं लागलं, पण त्यांना विरोध करून हरवता नाही आलं. कारण काय तर म्हणजे जेव्हा एखादा पाटील किंवा एखादा देशमुख किंवा एखादा मोठ्या पदावरचा व्यक्ती एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्ता त्यांच्याकडे जाते तर जा रे हे कर, पण नितीन भुतडा यांनी त्यांच्याकडे गेलेल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची कामं करायचा प्रयत्न केला, जेवढ्या होतील तेवढ्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला आणि सामान्य कार्यकर्त्यांना कामं दिले, सर्व सामान्य कार्यकर्ते मोठे केले, म्हणून तो व्यक्ती मोठी झाला मोठा झालेला आहे आज. आणि त्या माणसांनी म्हणजे मुळात पक्षाशी एकनिष्ठ राहून पक्षाची कामं केले. पक्षाशी एकनिष्ठ आमचे आजोबाही होते गुलाबराव देशमुख, गुलाबराव सूर्यवंशी, त्याच्यानंतर पुंडलिक अण्णा, आमचे अण्णा पुंडलिक सूर्यवंशी हे पण होते, पण त्यांना ते करता आलं नाही जे नितीन भुतडा यांनी केलं. आणि बीजेपीचे जिल्हा अध्यक्ष पदापर्यंत त्यांनी मजल मारली आणि आज किंग मेकर म्हणून महागाव उमरखेड मतदारसंघात त्यांचं नाव आहे. त्यांचे आमदार म्हणजे त्यांचे आमदार याच्यासाठी म्हणतो की त्यांच्या बळावर ते आमदार निवडून आलेले आहेत. आजही आमदार त्यांचा शब्द खाली पडू देत नाही म्हणून त्यांना किंग मेकर म्हणतात. अशा या किंग मेकरला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. फारसा माझा आणि नितीन भाऊंचा फारसा संबंध आलेला नाहीये किंवा मी पण त्यांच्याकडे फारशी कामं घेऊन गेलेलो नाहीये कधी, कदाचित गेल्याच्या नंतर करतील पण ते, पण खरंच त्या माणसामध्ये ती क्वालिटी आहे म्हणून ते किंग मेकर झालेले आहे. ही गोष्ट बाकीचे जे म्हणतात की राजकारणात तुम्हाला समाज पाहिजे, त्यांच्यासाठी ही गोष्ट शिकण्यासारखी आहे की राजकारणात समाजाची आवश्यकता नाही, जातीची आवश्यकता नाही. तुम्हाला किंग नाही होता आलं तरी किंग मेकर होता येत. जे लोक म्हणतात की राजकारणात जाण्यासाठी तुमच्याकडे खूप पैसा पाहिजे, त्यांच्यासाठी ही गोष्ट शिकण्यासारखी आहे की तुमच्याकडे पैसा नसताना सुद्धा तुम्हाला चांगलं आणि स्वच्छ राजकारण करता येते. त्याच्यानंतर जे लोक म्हणतात की राजकारणात जाण्यासाठी तुमच्याकडे गुंड पाहिजे किंवा गुंड प्रवृत्ती पाहिजे, त्यांच्यासाठी ती गोष्ट शिकण्यासारखी आहे. किंवा राजकारणात फक्त आणि फक्त निष्ठा जर असेल तुमची पक्षाप्रती तर राजकारणात मोठं होता येते. याचं जिवंत उदाहरण म्हणजे नितीन भुतडा आहेत. तर अशा या राजकारणी नेत्याला आणि नितीन भाऊ तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, वाढदिवसाच्या तर शुभेच्छा निश्चितच वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि यानंतरही तुम्ही असंच काम करावं जेणेकरून आपल्या उमरखेड महागाव मतदारसंघाचा विकास, तुम्ही जसा उमरखेड शहराचा विकास केला तसा तुमच्या हातून तुमच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण मतदारसंघाचा विकास व्हावा. काही गोष्टी असतात ज्या अनपेक्षितपणे तुमच्यावर आरोप लावले असतील किंवा ते आरोप खरे आहे खोटे आहे याच्यात मी जाणार नाही, पण जे काही असेल त्या गोष्टी आपण म्हणजे सोडाव्या किंवा त्या गोष्टी माइंड करू नये किंवा त्यात असेलही काही तर त्या गोष्टीला सोडून किंवा त्या गोष्टी धरून तुम्हाला जे वाटेल ते विकास कामं करावे. कुठल्या कंप्लेंट आल्या, बोलतो स्पष्टच बोलतो, जी तुमच्यावर आरोप होता किंवा तुमच्याकडे ज्या गोष्टीने पाहिलं होतं तो जो रस्त्याचा विषय होता तोही आपण मार्गी लावला, त्याच्याबद्दल आपलं अभिनंदन. आणि असेच आपण कामं करावे हीच आपल्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा. निश्चितच आपण चांगले कामं कराल.
अपेक्षित आहे की जेव्हा ओपन कॅटेगरीमध्ये असेल तेव्हा तुम्ही किंग मेकर नसाल तर किंग असाल. आणि ज्यांना असं वाटते की या व्यक्तीकडे मराठा जात नाहीये, त्यांनी हे बघावं की मराठ्यांचे सर्वसाधारण मुलं त्यांनी किती कामाला लावले, तुमच्याकडे ज्यांनी जात असून सुद्धा आमदार होऊन सुद्धा किती कामं केले हे बघावे, आणि या माणसांनी कुठल्याही आमदार नसताना किती मराठ्यांची मुलं कामाला लागले हे बघावे. खरं पाहिलं तर मी त्यांचा एकेकाळी विरोधक होतो, त्यांच्या जवळ म्हणजे विरोधक आताही त्यांच्या काही विचारांचा आहे, मी कुठल्याही पक्षाच्या संबंधात नाही बोलत, पण खऱ्या अर्थाने त्या पक्षाने ज्या माणसाला मोठं केलं तो पक्ष निश्चितच मोठा आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि नितीन भाऊ, आपणही निश्चित एक दिवस आज किंग मेकर आहात, एक दिवस किंग व्हाल. वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.